मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे घडलेल्या निर्दयी घटनेच्या निषेधार्थ आज धुळे शहरात सावता परिषद क्रांतीसूर्य महात्मा फुले मित्र मंडळ आणि बंधुभाव मित्र मंडळ जुने धुळे यांच्या पुढाकाराने भव्य निषेध मोर्चा काढण्यात आलाय. नागरिकांच्या प्रचंड उपस्थितीत हा मोर्चा निर्धाराने पार पडलाय. घटनेतील आरोपीस तात्काळ फाशीची शिक्षा मिळावी या मागणीने शहर दणाणून गेलाय. परिसरातील महिला, लहान मुले, बालिका, युवक आणि नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवून संताप व्यक्त केलाय. मोर्चा दरम्यान कॅन्डल मार्च काढण्यात आला. शेकडो लहान बालक, बालिका, महिला, पुरुष आणि युवा युवतीने हातात मेणबत्त्या घेऊन शांततेत पण ठाम आवाज उठवत पीडितेला न्याय मिळवण्याची मागणी केली आहे. संपूर्ण परिसरात न्याय हवाच्या घोषणांनी वातावरण भारावून गेले. या मोर्चात प्रमोद खैरनार, एकनाथ माळी, सुनील जाधव, विजय माळी, प्रफुल्ल वाघ, आकाश जगताप, भिकन बाविस्कर, महेश भवरे, प्रथमेश काळे, राकेश पाटील, शुभम काळे, ऋषिकेश बडगुजर, हर्षल माळी, आदिल शेख, अनंत भूते, राहुल माळी, शेखर पवार, नितीन खैरनार तसेच परिसरातील असंख्य नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविलाय. नागरिकांनी प्रशासनाने तातडीने कठोर कारवाई करून आरोपीस फाशीची शिक्षा द्यावी अशी एकमुखी मागणी केली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
मालेगाव तालुक्यातील डोंगराळे या गावात झालेल्या घटनेच्या निषेधार्थ आज जुने धुळे भागात महात्मा फुले सांस्कृतिक क्रीडा मंडळ तसेच बंधू मित्र यांच्या संयुक्त विद्यमानाने आज जुने धुळे भागातील नागरिक व महिला, लहान मुली व लहान मुलं, त्याचप्रमाणे परिसरातील नागरिक यांच्या वतीने झालेल्या घटनेचा निषेधार्थ आज शोकसभा व कान कॅन्डल मार्चचं आयोजन देखील करण्यात आलेलं होतं व त्याच्या वतीने व धुळे जिल्ह्याच्या नागरिकांच्या वतीने आज परदेश श्रद्धांजलीचा कार्यक्रम आज आयोजित करण्यात आला. त्याचबरोबर या घटनेचा निषेध सर्वांच्या वतीने करण्यात आलेला आहे व आरोपीला लवकरात लवकर शासन व्हावे व फाशीची शिक्षा व्हावी या देखील आमच्या सर्वांच्या परिसरातील नागरिकांच्या वतीने मागण्या आहे.